आता तुम्ही मागणी केली होती ती अध्यक्षांनी पूर्ण केलेली आहे त्यावरची काय प्रतिक्रिया आता तुमच्या सगळ्या आंदोलनाची चौकशी होणार चांगलं आहे ना ज्याला भेऊ नये त्याने कशाला भ्यायला पाहिजे बिंदस्त करा आणि तुमचीही <laughs> होऊ द्या सगळ्या मंत्र्यांचे सुद्धा होऊ द्या कोणी कुन कोणी काय काय षडयंत्र असले तुमचेही होऊ द्या अर्धवत करू नका आणि मराठा बांधवांना सांगतो मी हे मी आधीच सांगितलेले कधी आपली परवा बैठक होती त्या दिवशी की हे षडयंत्र रचायला लागलेत ला मला ला गुतवायसाठी तसे लोक यांनी तयार केले तर मुंबईत नेऊन बसविलेले हे मी आधीच सांगितलेलं आहे मराठा समाजाला त्याच्यानंतर मला काय बोलायचं तर मी बोललेलं आहे त्यापेक्षा सरळ सांगितलं तू इकडं काय षड्यंत्र करतो हो, मीच तो आहे घरी येतो हो चल हे ये सांगितलेलं आहे मी परत कुणी आणलं गेल्यानंतर आणि कुठे बैठका था झाल्या या सगळ्याची माहिती त्यांच्याकडे असल्याचे समोर येईल असं त्यांनी म्हटलं आता मग यासाठी आहे ना आणि जर माझं सगळं खरं निघलं तर एसआयटीला मात्र देवेंद्र फडणवीसला जेलला टाकावं लागत यंत्रणा मात्र घटनेला धरून आणि कायदा धरून सारखे भेट दाखवून मध्ये टाकायसारखे ना काढावा तुम्ही निष्पाला लढा जेने माझ्या विरोधात लावली त्याला जेल ला कारण मला माहितीये मा घरी कोण आलोय का मी चालू तर मी पळपटा नाहीये मला घेऊन चालले होते कारण माझ्या डोळ्यात ते सांगतो मी आता यासाठी मी सांगतो आता यंत्रणे समोर सांगतो तुम्ही करायला असं काही सहकार्याने आरोप केला ना त्याचाही उल्लेख त्यांनी विधानसभेत केलेला फडणवीसांनी त्याचं कामच ते आता त्याला नेलं इथून नारायण मराठ्याचा वाटोळा करायसाठी मराठ्याच्या आई बहिणी आहेत मराठा पोरग मराठ्यांच्या विरोधात साक्ष देत आहे तुला माहित होत आता अर्थ त्याने तुला पाठविला असत दंगल म्हणून आम्ही शांततेत बसलेलो आहे तिथं मी उपोषण करताय तिसऱ्या चौथ्या दिवसा माझ्या डोळ्यात धूर गेलाय मला सुरुवात दिसली नंतर काहीच दिसलं नाही आणि तो सांगतो दगड करायला लावली त्यावेळेस कोणालाच कोणाला माहित नव्हतं पोलिसांचे हाणार आहेत का ते घुसल्यावर सुरु झालं धडाधड आणायला त्याचे व्हिडिओ त्यांच्याकडे सुद्धा त्यांचे सुद्धा त्या गुप्तचर यंत्रणेचे लोक व्हिडिओ शूटिंग काढत होते ते आम्हाला माहिती आहेत पहिले दिवस पहिल्या सुरुवातीपासून काढत होते त्याचंही नाव घेऊ आम्ही ती बी शूटिंग हाना त्यात जर तुम्ही काटछाट केली असली तर कोण या काय ज्या काही सुरू केलं हाना मानायला चाल होता पाहिजे तिथं हे माहितच नाही आणणारे माहीत असलं तरी माणूस म्हणू शकतो बा आपण प्रतिकार तरी करा बचावासाठी माहितच नाही फक्त पाच सातशे एक दीड हजार जण आले आणि लॉट मध्ये भुसला आणि हाना चालू केलं आणि इतका दूर झाला काय क्षणात कोणालाच काही करा कोण काय झालंय कोण हाणाल मग तुला जर माहीत होत जातीचं वाटोळ करायला नारायण राणेचं ऐकून निघाला लोक गुतवाल निघाला खोटे लोक परत गुतवाल निघाला तुला तरी मराठ्यांच्या पोटी जन्म घेऊ हो, काहीतरी वाटलं पाहिजे नेत्याचं किती ऐकावं जातीचं किती आणि ते खोटं सांगावं खरं असलं तर सांगावं खोटं सांगाव कोण कोणाची आई बहीण काढत असेल तर सत्ताधारी असो वा विरोधक देवेंद्र फडणवीस त्यांच्या पाठीशी उभार पा आहेत किती वाईट वाटलं वाट किती वाईट वाटलं वाट वाट वा? आमच्या आई बहिणीच्या छातावर नाचलात गोळ्या घातल्यावरून तुम्ही नाही तर वाईट वाटलं वाट आज किती वाईट वाटलं माझ्या आया बहिणीच्या मुंटकीवर पाया दिले वरून मारलं वीस वीस पोलीस आणि स्वतः एक एक महिलेला उचलून आपटिता करे तुम्ही ईटाने हां डोक्यात त्यांच्या तुमची रुस्ती आय म्हणलो किती लागल आमच्या आया बहिणी उभ्या चिरल्यात तुम्ही तवा कुठे गेलता या सायटीने आहे सत्ता हातात आले मग दुरुपयोग करून लोक तो ह्या तो ह्याकडे करायला लागला का सगळे आणि तो या सायटीला चौकशाला घेऊन माझ्या आई बहिणीचे मूर्जे पडून येऊ का नाही पडून देणार मराठ्यांच्या आई बहिणीवर पोर हात उचलला नाही उचलून देणार तुला तो जेलला मी पन्नास वर्ष सदा भोगायला तयार आहे आमच्या आई बाई त्या डोक्याच्या चिंदार चिंदार झाल्या चेहरी बाजूने त्यांना टाके काय बोलतो पाय मोडलेत पाय हात पाय गोळ्यात पाय त्या पोरांच्या बीर माता माऊलीसाठी तुझ्या आईला लागल्यावर बोलशील का आणि मग तुम्हाला पोलिसाला मारलं हा त्यावेळेस मग तुम्हाला पोलिसाला मारलं बाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो आई बहिणी आई बहिणी तुमची असो किंवा तिथल्या मराठ्यांची असो अंतरवालीतल्या ती सगळ्यांची रक्षण करा आपण आपल्या मराठींच्या आई बहिणीचं रक्षण करा त्या आई बहिणीच्या विरोधात कोणी बोलत त्याला माफ करू नका तो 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 जमवायला याच्या हातात सत्ता आहे म्हणून विधान भवनात माझ्या विरुद्ध यासाठी साईट नेमाला लगेच मंजुरी दी मला जेलला टाकायसाठी लगेच चौकशी सुरू याच्या हातात जेलला टाकायसाठी कारण मी मराठी बोलतो सावध वा की आमदार सुद्धा मराठ्यांचे तुम्हीच मोठे केलेत हे सुद्धा तिकडून बोलायला लागलेत बाकडे वाजायला लागलेत अरे एवढे स्वार्थी बनतान स्वतःच्या आई इकडे तुकडे केलेत मुंडके मोडलेत काही काही माता मारले आणखी कमरावर चालता येत नाही अरे आमदारांना तुमची आई असेल ती बाकडे का वाजता त्या केशी माग घ्या म्हणतोय खोट्या केशीस केल्यात खाऊन आई बहिणीच्या ना आई बारीक बारीक लेकरांच्या पाठीशी उभारा आपल्या स्वतःच्या जातीच्या पाठीशी उभारा तुम्हाला तुमच्या स्वार्थासाठी मोठं होण्यासाठी त्याच्यासाठी काय बाकडाबाजी का मी मरायला घेत नाही फाशीवर जायला तयार आहे पण हटत नाही ओबीसी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय तू किती अन्याय करणार मराठ्यांना एकच सांगतो फक्त अर्ध्यावर सोडू नका हो तेव्हा मग तू मराठा समाज माझ्या मागे आहे मराठीचे नेते माझ्या पाठीशी आहेत हे सगळा डाव टाकायला मी तुम्हाला आधीच सांगितलेले आणि हेव डाव जेव्हा म्हणतो ना देवेंद्र फडणवीस की जे आरोपी साक्षीदार झालाय ह्या पोरानं मुंबईला जाताना रॅलीत जाताना व्हिडिओ टाकलेला नारायण राणेंनी त्यावेळेस व्हिडिओ टाकायला लावलेला हे स्टेडियम होतं मी सांगितलं ट्रॅप आहे असे बारा तेरा ट्रॅफ आहे जाणकीर राहिले जाणकीर राहिले फक्त यांनी त्यावेळेस ते वापरले नाही एकजूट फुटून देऊ नका यांना काहीच करता येत नाही फक्त मुलगा म्हणून माझ्या पाठीशी उभारा आणि ते तो बारा कारण हे साधायला आहे सत्ता आता घेऊन मराठा समाजाला दिलं म्हणतो काय दिलं सारधी दिली अण्णासाहेब महामंडळ दिलं बाकीचा दाखल नाही दिलं का तिकडे उपकार सांगायला का तुला सत्य मराठ्यांनी बसविलं म्हणून दिलं काय दिलं आरक्षण मागचे पंच्याहत्तर वर्ष झाले मराठी दिलं का न टिकणार देतात गेलं कोर्टात लोक आता पुन्हा आमच्या मराठ्यांच्या जा पोराचं वाटलं मी गोरगरीब मराठ्यांच्या करोडांचं कल्याण करायला निघालो करणार कष्टकरी मराठ्यांसाठी मी उभा आहे नौकरदार वर्ग आमचा मराठ्यांचा असलाना अडचणी द्यायला लागला शिक्षण करून पोरं त्यांच्या नाव करायला लागणार व्यावसायिक मराठा अडचणी द्यायला लागला पोर शिकून त्यांचे अधिकारी व्हायना आमचा कष्टकरी शेतकरी सामान्य मराठा अडचणीत यायला लागला डबेवाल्यापासून आमदार मंत्र्यांचे सुद्धा पूर अडचणीत यायला लागले शिकून कोणासाठी भांडतोय मी माझ्या मुलाच्या स्वार्थासाठी मी मराठ्यांनी मोठे होत म्हणून भांडतोय लक्षात असू द्या मराठे बांधवांनो हे सगळं डावे षडयंत्र आहे जेणे बाकीच्याला गुतविले तसं मला गुतवाय मी गुताला भेट नाही फक्त तुम्ही माय बाप आशीर्वाद माग ठेवा आणि शांततेत देत मागं उभारा याला करू द्या काय करायचं मी भेट नाही तुम्ही काळजी करू नका म्हणून ज्या प्रकारे डेव्हलपमेंट सुरू आहे आपल्याला वाटतं काही म्हणजे कधीच आपल्याला देखील होण्याची शक्यता आहे अरे मी म्हणलं मग आत्ता जायला तयार अरे मी अरे ज्याला कलंकच नाही तो भेटत नसतो कलंक असतात ते हो मला दार उघडा मला सटकून पाठ सटकत नाही तुमच्या समोरून जाणार भीती नाही मान कापायला भेट नाही आणि जेलमध्ये मध्ये गोळ्या घातल्या तरी भेट नाही अरे किती पवित्र माझ मरण येणारे मला म्हणायचं मराठा समाजासाठी हसत मारणारे किती पवित्र मरण यायला लागलं म्हणून जरा गेला जातीसाठी लढून आणि देवेंद्र फडणवीस मुळे देवेंद्र फडणवीस मुळ मला मन यायला लागले छत्रपतीवर और... सुद्धा एक वार झाला होता एक आणखीन प्रतिक्रिया प्रवीण दरेकर यांनी तुमच्यावर आणखीन एक आरोप केला की शरद पवारांचे तुम्हाला दररोज फोन येत होते शरद पवार साहेबांना त्याच्यानंतर मी कधीच बोललो आणि मी पवार साहेबांच नाही प्रवीण दरेकर साहेबच नाही मी कोणाचीच मदत घेतली नाही कोणाची हा ते आले आल्यावर मी टाकून द्यायचं ना मला राज ठाकरे साहेबांची मदत ना उद्धव ठाकरे साहेबांची मदत ना बाळासाहेब थोरात साहेबांची किंवा ना नाना पटोले साहेबांची ना विजय वडंटीवार म्हणजे काँग्रेस होतो वडंटीवार साहेबांची ना चव्हाण साहेबांची आणखी कोण राहिले पक्ष ना बच्चू भोकळूंची ना प्रकाश आंबेडकर साहेबांची त्याची साथ आहे आम्हाला पाठिंबा म्हणून त्याच्यात कोणाचीच मदत नाही कोणाचीच नाही ना शिंदे साहेबांची ना कोणाचीच आणखी कोण कोण त्यांच्यात ना आजी दादाची आणखी कोणते कोणते पक्ष त्यांनी सांगत ना राजीव शेट्टी साहेबांची ना सदा गो साहेबांची ना आणखीन काही पक्ष असतील ना कोणाचीच ना रामदास आठवले साहेबांची ना त्या हरिभाऊ राठोड साहेबाची ना पंकजा मुंडे साहेबांची ना माधेवधानकर साहेबांची ना पडळकर साहेबांची पाठभर आहे पाठिंबा अरे यार आमचा त्यांना त्यांचा आम्हाला देणार ना जनता आम्ही ना मराठ्यांना फक्त एकच विनंती षड्यंत्र रचलं हे तुम्हाला मी मुंबईला जायचं रॅलीसाठी सांगितलं होतो फक्त त्याविषयी स्पष्ट का बोललो मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत त्रास रोपात केले दुसऱ्याशी गुन्हे दाखल केले म्हणून आपल्याला फडणवीस साहेबांनी मुद्दा मी एस आयला सांगून करायला लावला दुसरं मान्य न्यायालयाने तारीख दिली आपल्याला यापैकी ती कस काय झाली ती अॅडवोकेट जनरल कस काय अर्ज करते आणि एक खाजगी याचिका करता मग डायरेक्ट सरकारनं जायला पाहिजे तो पेशर याचिका करता मग हे पण त्या शाळा आहेत तुमच्या गुन्हे माग घेतो घ्या ना अंबलबाजावणी करतो करीना आणि मला गुतवायचे प्लॅन सुरू झाले मी केलं इथं बसण्यापेक्षा तो याच देतो चल गुत पण निष्ठा मी शकत नाही माय बाप मराठींना त्यांचं सरळ म्हणणं दहा टक्के निष्कारावं तरच समाज आपल्या बाजून होईल नाही तर होत नाही असं त्यांचं म्हणणं तरच सत्ता येते तुमच्या सत्तेसाठी माय मराठीला बसून आणि त्यांना माहिती येऊ निष्ठावान पूर गे मी समाजाला बाप म्हणलं हे हरमपूर पोरग हे बदलू शकत नाही याचा गेम का म्हणून तुम्हाला बैठक त्याशी सांगितलं मराठा समाजाला ते गेम करणारे आणि गेमाला भेटणं असण मरण येणं लय भाग्य लागत आणि देवेंद्र फडणवीस षडयंत्र रचून सगळ्या मराठ्यांच्या आमदाराला हाताखाली धरून मला मारणारे अरे मी हसत मरतोय मराठ्यांना पण ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना दिल्याशिवाय सुट्टी नाही असं मरण यायला भाग्य लागतं मनोज सरांगे मरण पात तयार आहे मराठ्यांचे कधी बी कधी बी संरक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे खंबीर आहे माझा मराठा समाज माझं संरक्षण कराल कारण मायबाप म्हणून आशीर्वाद द्यायला खंबीर आहे खेटा खेळ कि ते खेटाचे यत्ता पठ्या तयार चलो धन्यवाद एक शेवटचा प्रश्न आता सध्या जे काही डेव्हलपमेंट झालं तर आपण सध्या अपील करतायत शांतीपूर्वक राहावं जे मराठा लोक आहेत त्यांनी प्रतिक्रिया पहिल्यापासून मराठा समाजाला मी सांगितले आज नाही शांततेत आंदोलन करणारा तोच आमचा पहिल्यापासून का आज नाही सांगत कसल्या उद्रेक जाळपोळ करतो ते आपला नाही पहिल्यापासून कालही मी मुंबईला सांगितलं मी आता चाललोय कोणी उद्रेक जाळपोळ करायचं नाही त्याला घडून आणायचे त्याला बेचारा करायचा महाराष्ट्र होऊ द्यायचा नाही नाही होऊ दिला मी परवा मांघारी फिरलो म्हणून मराठी निधी पुढे शांततेत राहायचं सगळे रास्ता तीन तारखेच्या सुद्धा धरणे आंदोलन तेच रूपांतर करा सकाळी उपोषणात करा मी येतोय ये तुमच्या भेटीला आणि याने नाही येऊन दिलं मधीच तर जेल मधून तुमच्या संघ आहे पण तुम्ही हटायचं नाही माझ्या पाठीमागून मी हटत नाही मोर्चत घ्यायचं तर ओबीसीतून आरक्षण सगळ्या मराठ्यांचे आमदार विरोधात गेले तरीही आपल्या लेकरासाठी आपण हटायचं नाही नेत्याला पक्षातल्याला बाप नाही मानायचं जातीलाच बाप मानायच आणि जातीचेच पोर मोठे हो करायचे स्वतःच्या पोरासाठी लढायला शांत देत आशीर्वाद द्यायला सावधरा माझ्या पाठीशी मला न्याय देव कुठं न्याव द्या मनोजारांगे एक रुपात सापडू शकत नाही कोणाला एक रुपात हे शब्द शेवटपर्यंत सहा कोटी मराठ्यांचा मुलगा म्हणून तुम्हाला माय बाप म्हणून तुमचं पोरग सापडूच शकत नाही कुठं हे षडयंत्र हाणून पाडणार आणि न्यायालय मला न्याय देणार मी मध्ये गेलो तरी बाहेर येणार चलो धन्यवाद धन्यवाद थँक्यू मी शर्वरी करा तिचा जागा न्यूज शेजरी दिलेलं बेल ऐकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत